नमस्कार मंडळी, मी सावी, सावी फॅशन चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पॅच वर्क ब्लाऊजचं पूर्ण डिझाईन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब जरूर करा. तर पाहू शकता हा जो ब्लाऊज आहे 40 छाती आणि 34 याची कमर आहे. ब्लाऊजची जी उंची आहे 13 प्लस 14 इंच, 1 इंच ॲड करून 14 इंच इथे उंची लावून घेतलेली आहे. आणि गळा जो आहे तो गळा रुंदी 2.5 आहे. गळा उंची जी आहे ती 10 इंचाची लावलेली आहे आणि शोल्डर 5.5चा आणि मुंडा पण इथे 5.5चा, सॉरी 5.75चा अशा प्रकारे इथे माप आपण लावून जी बॅक साईडची आहे तो पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे पाहू शकता गळ्याचा जो आकार आहे तो पण इथे मटका गळ्यामध्ये इथे आपल्याला मटका गळा आखून घेतलेला आहे अस्तरवर. आणि त्यानंतर इथे पाहू शकता आता आपल्याला जो अस्तर आहे तो आपल्याला अस्तर जो आपलं मेन फॅब्रिक आहे त्याला आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर सर्वात पहिले आता आपण इथे गळा कट करून घेणार आहोत. गळा कट केल्याच्या नंतर आता आपल्याला पेपर कॅनव्हासवर ठेवून तो जसाच्या तसा आपल्याला ड्रॉ करायचा आहे. आणि आतमधला साईडचा जो गळा आहे मटका गळा तो कट करून घ्यायचा आहे आणि बाहेरचा त्यानंतर कट करायचा असतो. तर पेपर कॅनव्हास वापरल्यामुळे आपला जो गळ्याची फिनिशिंग आहे ती छान येते. तर त्यासाठी आपला पेपर कॅनव्हास आवश्यक वापरा लागतो डिझाईनसाठी. तर इथे आतमधला जो गळा आहे मटका तो इथे कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर बाहेरचा जो गळ्याची पट्टी आहे साधारण मी 1.25 इंचाची ठेवणार आहे. तर त्यासाठी इथे 1.25 ते 1.5 इंच अशा प्रकारे बाहेरून जो गळ्याचा आकार आहे तो देत आहे. आणि त्यानंतर तो आपल्याला परत कट करून घ्यायचा आहे. आणि तो कट केल्यानंतर आपल्याला जो काट आहे आपल्या साडीतला त्या काटवर तो जसाच्या तसा आपल्याला ठेवून शिवून घ्यायचा आहे. 5 नंबरच्या शिलाईने त्याला शिवून घ्यायचं असते. तर हा 40च्या मापाचा गळा असल्यामुळे खूप मोठा इथे उंची त्याची जी आहे ती जेवढी ब्लाऊजची घेतलेली आहे तेवढीच पूर्ण या पेपर कॅनव्हासची पण उंची आपण इथे घेतलेली आहे. तर इथे अशा प्रकारे मटका गळ्यामध्ये आपल्याला खूप सुंदर असा पैठणी साडीवरचा पॅच वर्क डिझाईन तयार करत आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला जी बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ते तुम्हाला मिळत राहील. तर इथे आता जे काट आहे तो आपल्याला दोन्ही काट आपल्याला अशा प्रकारे मधून जोडून घ्यायचे आहे आणि त्यानंतर जोडल्यानंतर इथे अशा प्रकारे सरळ बाजूनी आपल्याला एक दाब शिलाई द्यायची आणि त्यानंतर आतमधल्या बाजूनी जो पेपर कॅनव्हास आहे तो आपल्याला ठेवून शिवून घ्यायचा आहे. तर हा जो पेपर कॅनव्हास आहे तुम्ही प्रेसनी सुद्धा चिपकवू शकता. जर आपण याच्यावरून प्रेस फिरवली तर हा पेपर कॅनव्हास कपड्याला चिपकतो. तर इथे मी प्रेस न करता जो टाचणी आहे त्यांनी येथे पिनअप करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला शिवताना पेपर कॅनव्हास तो इकडे तिकडे हलणार नाही आणि लवकर आपला शिवून होणार, याच्यासाठी टाचणीचा उपयोग नक्की करत जा. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे पूर्ण 5 नंबरच्या शिलाईने कडेला शिलाई मारून आपल्याला पूर्ण पेपर कॅनव्हास तो इथे शिवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तर आता आतमधल्या साईडनी पण आपल्याला कडेने अशा प्रकारे शिवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आतमध्ये जो कापड आलेला आहे आपल्याला गळ्याच्या आतमध्ये तो आपल्याला पूर्ण कट करायचा आहे. आणि सर्वात पहिले आता आपण बाहेरच्या साईडची कट करणार आहोत. तर इथे बाहेरच्या साईडने कट केल्याच्या नंतर तुम्ही इथे पायपिंग लावू शकता किंवा लेस सुद्धा इथे वापर करू शकता. तर त्यानंतर पाहू शकता इथे जो आपला मेन कापड आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक त्याच्यावर आपल्याला हा जो गळा अस्तर आहे तो पहिले जोडून घ्यायचा आहे. म्हणजे आतमधल्या साईडने अस्तर आपल्याला जोडायचा असतो नेहमी. तर तशाच प्रमाणे आपल्याला आतमधल्या साईडने अस्तर जो आहे तो 5 नंबरच्या शिलाईने कडेला शिलाई मारून आपल्याला सर्वात पहिले जोडून घ्यायचा आहे. आणि जोडल्यानंतर जो आपल्याला बाहेर आलेला अस्तर सॉरी कापड आहे एक्स्ट्राचा तो कट करून आपल्याला इथे पूर्ण कट करायचा आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे पूर्ण आपल्याला कडेने कडेने शिलाई मारून, शिलाई मारताना आपल्याला काळजी घ्यायची की शिलाई जी आहे आपली अगदी सरळ व्यवस्थित इकडे तिकडे न मारता सरळ व्यवस्थित मारून घ्यायची. त्याच्यामुळे आपल्या ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे छान दिसतं. तर इथे अशा प्रकारे पॅच जो आहे तो अशा प्रकारे आतमधल्या साईडने ठेवून आपल्याला बाहेरच्या साईडने याला पलटवायचा आहे. तर आतमधल्या साईडने ठेवून आपल्याला पहिले कडेने 5 नंबरची शिलाई आपल्याला इथे मारून घ्यायची आहे. तर पाहू शकता पेपर कॅनव्हासच्या साईडने मी पाव पाव इंच जो आहे तो एक्स्ट्रा कापड ठेवलेला आहे. म्हणजे आपला जो पलटायला पॅच अगदी इझी पलटतो आणि जिथे कर्व भाग आलेला आहे तिथे आपल्याला कैचीच्या साईडने थोडे थोडे नॉक म्हणजे खचके मारून घ्यायचे आहे. म्हणजे ती आपला पेपर कॅनव्हास म्हणजे आपला पॅच जो आहे तो इझिली पलटला जाईल याच्यासाठी. तर पाहू शकता अशा प्रकारे जो आपला पॅच आहे तो पलटून घ्यायचा असतो. आणि त्यानंतर आतमधल्या साईडनी जे आहे जो मटका गळ्याचा शेप आहे त्याच्यावर आपल्याला दाब शिलाई द्यायची, म्हणजे त्याच्यामुळे आपल्या ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे ती खूप छान दिसते. फिनिशिंग येण्यासाठी आपल्याला जिथे जिथे दाब शिलाईचा वापर करावा लागतो तिथे आपण केलाच पाहिजे. तर पाहू शकता इथे आपण आणि त्यानंतर बाहेरच्या साईडनी थोडीशी पाव इंचाची फोल्ड करून बाहेरच्या साईडनी पण आपल्याला शिलाई करून घ्यायची असते. आणि त्यानंतर वरून तुम्ही इथे छान कोणत्याही प्रकारची लेस वापरली तरी चालेल. खूप छान गळ्याला फिनिशिंग येण्यासाठी आणि सुंदर दिसण्यासाठी, ब्लाऊजचा लुक वाढण्यासाठी आपल्याला इथे जी डिझाईन आहे ते लेसनी आपल्याला बाहेरून पॅक करून घ्यायची आहे. तर पाहू शकता. आणि त्यानंतर इथे आता आपल्याला मारायचे आहे टॉक्स. तर टॉक्सची जी उंची आहे साधारण 4 इंच आणि पाव इंच उंची, पाव इंच रुंदीला इथे मी 2 टॉक्स पाठीमागे मारून घेतलेले आहे. आणि त्यानंतर बाहेरच्या साईडने आपल्याला आता लेसचा वापर करायचा आहे. तुम्ही कुठल्या प्रकारची लेस वापरता ते तुमच्यावर डिपेंड आहे. तर मी इथे गोल्डन कलरची लेस इथे वापरलेली आहे. तर गोल्डन कलरची लेस किंवा मोतीची गोल्डन कलरची लेस, अशा प्रकारे इथे कुठल्याही प्रकारची लेस वापरली तरी आपल्या ब्लाऊजचा लुक छानच येतो. तर इथे अशा प्रकारे आपण दोन्ही साईडने लेसचा वापर करून वापर करायचा आहे. आणि त्यानंतर पाहू शकता इथे आता आपल्याला मारून घ्यायची आहे जी आपली पाठीमागच्या साईडनी आपल्याला जी पट्टी आपण लावत असतो ती पट्टी आपण इथे लावून घ्यायची आहे, जी आपल्याला त्यानंतर मारल्यानंतर आपल्याला हात शिलाई करायची असते. तर पाहू शकता साधारण पट्टी जी आहे ती इथे मी 1.5 इंचाची लावलेली आहे आणि आतमध्ये पलटून आपल्याला ती 1 इंचाची तयार होतो, कारण अर्धा अर्धा इंच शिलाईमध्ये दबते. तर त्यानंतर याला आतमधून हात शिलाई केल्यानंतर जी ही कच्ची शिलाई आहे ती आपल्याला काढून टाकायची असते. तर आणि त्यानंतर पाहू शकता इथं आपल्या ब्लाऊजची जी आहे ते अगदी प्रॉपर परफेक्ट असा पॅच तयार झालेला आहे आणि फिनिशिंग सहित. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.